चंद्रपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्रात मंगळवारी सकाळपासून मतदान पथकं केंद्रावर रवाना झाली. जिल्ह्यात दोन हजार सत्याहत्तर मतदान केंद्रांसाठी सुमारे चौदा हजार कर्मचारी आणि सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मतदान केंद्रावर पथकं रवाना होण्याआधी ईव्हीएम बाबत कुठल्याही शंकांचं निरसन करण्यासाठी शेवटच्या क्षणी देखील प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सूक्ष्म नियोजनावर भर दिला जातो. जिल्ह्यातील मतदान केंद्रावर जिल्हा पोलीस, सीआरपीएफ, एसआरपीएफ, गृहरक्षक दलाची तैनाती केली जाते. संवेदनशील केंद्रांसाठी प्रशासनानं स्वतंत्र कृती आराखडा तयार केला असून अशा केंद्रांवर नजर ठेवली जात आहे. बाईट संजय पवार, उपविभागीय अधिकारी, चंद्रपूर.
आज एकाहत्तर चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाच्या मध्ये जी आपण डिप्लॉयमेंट केलेले आहे सर्व पोलिंग ऑफिसर आणि कर्मचाऱ्यांची, ते सर्व कर्मचारी आज इथं येतील. त्यांच्यासोबत आपण झोनल ऑफिसर आणि त्यांना नेमून दिलेली जी वाहनं आहे त्या वाहनांमधून मतदान यंत्र, मतदान यंत्रामध्ये सी यू, बी यू आहेत आणि व्ही व्ही पॅट आहे. बी यू दोन आहेत. ह्यावेळेस आपण सतरा नोटासह सतरा उमेदवार असल्यामुळे त्याच्यामुळे ही चार यंत्र म्हणजे मतदार यंत्रामध्ये समाविष्ट असलेली, तसेच मतदानाकरता आवश्यक जी साहित्य आहे त्याची एक पिशवी जी आहे ती पिशवी त्यांच्यासह पाठवण्यात येईल. हे सर्व साहित्य जे आहे ते मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर त्या साहित्याची मतदान केंद्राची तयारी केली जाईल आणि आज संध्याकाळी तयारी पूर्ण झाल्यानंतर उद्या सकाळी साडेपाचला साधारणतः मॉकपोलला सुरुवात होईल. मॉकपोल संपल्यानंतर सात वाजेला आपण मतदानाला सुरुवात करू.